राजूदादांनी कामं केलेली आहेत. कुठल्याही पद्धतीने गावागावामध्ये भांडण लावली नाही. विकास कामांवरच भर होता. खूप सारी कामं राजूदादांच्या कार्यकाळात झालेली आहेत.
मागचे जे दहा वर्षात चाळीसगाव तालुक्यामध्ये जे कामं नाही झाले ना, ते ह्या पाच वर्षात मंगेश चव्हाणनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे.
साधारण आमच्या मतानं तरी माझं मत आहे उमेश दादाच पाहिजे.
कोणाच्याच बाबतीत काही वाटत नाही.
काय कारण काय त्याचं?
काहीच कारण नाही आमचं.
म्हणजे नाराजी काय?
काही नाराजीच नाही आमची. आलं त्याला पाहून घ्यायचं, जाऊ द्यायचं.
गावात एवढी लाइटिंग आणली, तुम्ही रोड, जुना रोड मालेगाव रोड आहे ना, तो तो बनवला आहे. काय काय करायला पाहिजे त्या माणसाने, म्हणजे एकदम मस्त माणूस मंगेश दादा चव्हाण.
काही राजकारणाचा बीट आला, गावाचा बीट आला आणि माझ्या जीवनाचाही मला वीट आला.
नाही नाही, त्याचा काही फरक नाही. महिला मंडळाला लाडकी बहीणचा कोणाला मिळाले, कोणाला मिळाले नाही. ज्यांना मिळाले ते खुश आहे, ज्यांना नाही मिळाले ते नाराज आहे.
शरद पवार राष्ट्रवादी पाहिजे, याशिवाय पर्याय नाही. हे काय आहे बाकीचे हा हा म्हणतात चालतं.
काय दादा, जेव्हापासून मंगेश दादा आमदार झाले तर काय काय असा बदल दिसतोय?
चांगले कार्य कर केलं त्यांना दादांना, गावाचा विकास केला, शेडचं काम केलं, रोडाचं काम केलं, मंदिरांचे काम करून दिले.
संपर्कात राहता की नाही दादा गावात?
घेते ना ते मिटिंग येते महिन्याला, येते गावाला भेट देते. चांगले माणसं आहे.
निवडणुकीला कोण पसंती राहील, उन्मेष दादा की मंगेश दादा?
काय त्याचे जनतेच्या मतावर आहे.
आपणच जनता हो ना म्हणून.
हा, पण
की अजून अजून कोणी तिसरं वाटतं तुम्हाला? राजीव दादा वगैरे पण उभे राहू शकतात?
नाही, तसं काही नाही, कोणी बी उभं राहू शकतो.
हा, पण आपलं मत कोणाला?
आपलं मत आता ज्याला जीव त्याला.
आणि त्याला तर जाईलच ना आपलं मत, ज्याला आपण
आपण आपण नाव नाही सांगू शकत ना असं.
अच्छा, कामं वगैरे करणारा कोण माणूस आहे? मागच्या पाच दहा वर्षात कोणाचे कामं दिसले बुवा तुम्हाला की काम करत आहे असं?
हे मंगेश दादाने केले, ते मशीन भवनीचं काम बी मंगेश दादानेच केले.
अच्छा,
बस कामं केले. आणि राजू दादाने केले गावातले मंदिरचं काम.
अच्छा,
सभा मंडप तिथं कंक्रीटचं.
राजीव दादा म्हणजे दहा वर्षापूर्वी आमदार होते.
हा हा, त्या वेळेला
राष्ट्रवादीचे तसं बी केलंय, सभा मंडप केलंय, मंदिर बांधलंय तिथे गावात.
मसनगुटीचं बांधलं आहे, सभा मंडप पण केलं आहे, ते मंदिर बांधलं आहे इथं मंदिरचं गावातलं राजू दादानं केलं होतं त्यांचं.
कोणी केलं होतं?
हो, हा काही ते सभा मंडप केलं होतं, काही ते गावावाला असला दिलं होतं काही तेच ना.
हम्म, हम्म. हम्म,
आईचं बी या मंदिराला दिलं होतं, तसं अठरा ते एकोणीस हजाराचं पत्र दिलं होतं आम्हाला इथं बी या मंदिराकरता पहिले ते अयोध्या होता बस.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तेव्हा मग कोणी दिलं नाही नंतर.
हम्म.
त्याचं बी चांगलं काम केलं होतं राजूदादांना बी. यायचे ना ते इथे का का इथं.
आज
हां बस.
जवळ येत आहे.
हो,
मंगेश दादा की उन्मेष दादा असा प्रश्न विचारला होता सगळीकडे.
तसं काही सांगता येणार नाही, पण दोघांचं काम चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
अच्छा.
म्हणजे आता चालूच्या आमदारांनी चव्हाणांनी थोडं काम चांगलं केलं पडतं गावामध्ये, चांगलं वर्चस्व आहे.
हम्म, हम्म.
काम कामाची पावती बुवा त्या माणसाची
तिथं काय परिस्थिती आहे म्हणजे आपल्या बिलाखेड
चांगले. आमच्या गावाला भरपूर कामं दिले,
संपर्क
सभा सभा मंडप दिले दोन, आता इथं विठ्ठल रुक्माचं एक दिलंय, मारुती मंदिरचं एक दिलंय, शाळेचं कंपाऊंड दिलंय,
हा
शाळेला कंपाऊंड दिले. हम्म, चांगलं काम आहे. रस्ते दिले. आता परत आले देवळकडचं एक सभा मंडप दिले पन्नास लाखाचं,
पन्नास लाख.
पन्नास लाखाचं.
हम्म. म्हणजे गावाकडे निधी येतोय आता.
हो हो, पहिल्यापासून चालू होता निधी, असं नाही बुवा की आताच देत आहे असं काही नाही.
आतापर्यंत असं
आता तीन म्हणजे पाच वर्षाच्या अंतर्गत हा टप्प्या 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 टप्प्याने दर वर्षाला, दीड वर्षाला, दोन वर्षाला असं.
पहिले म्हणजे किंवा पहिले उन्मेष दादांच्या काळात की अजून राजीव दादांच्या काळात?
नाही, राजूदादांच्या काळात बी तर काम होतेच ना आम्हाला.
अच्छा,
उन्मेष दादाने बी दिलं होतं, मंगेश चव्हाणने बी दिलं होतं. तिघी ट्रमला तिघी आमदारांनी काम दिलं.
म्हणजे मनात थोडासा गोंधळ होईल आता तीन तीन आमदारांनी चांगलं काम केलं.
हा, तीन गोंधळ तर होईलच ना, गोंधळ होईल ना.
अच्छा,
हम्म.
समाज बांधव पण आहे, ते पण आहेत, मग तर कसं कोणाला
हा, ते नाही समाजाचं नाही एवढं, पण कामावरची पावती राहील, समाजाचं नाही.
कामच तिघांनी केलं म्हणतात ना,
हा, तिघांनी केलं मग होईल ना, मग थोडं थोडं सगळ्यांना भेट तिघांना.
मत तर एकच राहील ना मग.
आता तर हा, मग आता जे मत आहे जनमत आहे त्याचं काय सांगता येतं का हो?
आपल्या गावामध्ये काय परिस्थिती काय, म्हणजे गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे बुवा असं?
नाही, गावकरी राहील थोडंफार उन्नीस वीस दोघं मिळून.
असं
हं.
म्हणजे एकतर्फा असं काही?
एकतर्फा काही विषय नाही, दोघं फिफ्टी फिफ्टी.
अच्छा, महिला वर्गामध्ये काय चित्र आहे, म्हणजे आता लाडकी बहीण योजना वगैरे असं दोन तीन योजना
नाही नाही, त्याचा काही फरक नाही महिला मंडळाला लाडकी बहीणचा.
नाही
नाही नाही, ते काय कोणाला मिळाले कोणाला मिळाले नाही. ज्यांना मिळाले ते खुश आहे, ज्यांना नाही मिळाले ते नाराज आहे.
जास्त नाराज झाले असतील लेडीज मध्ये, थोडासा भावनिक विषय असतो.
ना मग हा भावनिक मग ते काय माणसाला तरी समजून जाईल, पण लेडीजचं बेकार काम राहतं.
शेजारणीला मिळाले नाही आणि बरोबर आहे ना, शेजारणीला मिळाले ना ताईला नाही भेटलं ते राग आहे, बरोबर आहे, साहजिक आहे.
हम्म हम्म मला मिळाले नाही बाबा असं, हा, असं आहे ते.
मनोज जरांगे दादांचा काय विषय गावामध्ये म्हणजे?
नाही, आमच्या इकडं नाही एवढं काही खास मनोज जरांगे पाटलांचा तसा काही विषय नाही आमच्याकडं.
पण मग आहे थोडंसं काही लोकांच्या अंतर्गत ज्यांच्याजवळ ओबीसी आहे त्यांना काही वाटत नाही, पण ज्यांच्याजवळ नाही त्यांना आहे ना अंतर्मनात दुःख होतंच प्रत्येकाचं. असं कोण एवढं ओपन बोलून दावत नाही ना.
बरोबर.
असं. हम्म.
एकूणच म्हणजे तुमच्याकडे संमिश्र परिस्थिती.
हो हो हो, बस बस असं.
आगामी विधानसभेमध्ये आता <clears throat> चाळीसगावचं जर चित्र बघितलं तर थोडंसं वातावरण टफ फाईट असणार आहे. म्हणजे बी जे पीचे जे पूर्वीचे जे खासदार होते ते दुसऱ्या गटात गेले, त्याच्यामुळं थोडंसं वातावरण हे टफ फाईटच असेल. परंतु या गोष्टीमध्ये आमदार मंगेश चव्हाण यांची कामं तालुक्यात भरपूर झालेली आहेत, त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे आणि त्या निधीच्या जोरावर ते यशस्वीसुद्धा होऊ शकतात.
अच्छा.
तसं म्हणजे चाळीसगावला काही एवढं फारसं मागच्या दहा पंधरा वर्षापासून एवढं डेव्हलप नव्हतं, परंतु आता बरंच डेव्हलपचे कामं चालू आहेत. थोडंसं ग्रामीण भागातील रस्त्यांची दुर्दशा आहे, पण ती बी पूर्ण होतील ह्या नवीन विधानसभेच्या ह्याच्यात. त्याच्यामध्ये जो येईल त्याच्यामध्ये आमदार मंगेश चव्हाण यांनी सर्व लोकांना तर म्हणजे जनतेला आश्वासनच दिले की मी माझ्या कार्यकर्तेमध्ये खेड्यातले सगळे रस्ते हे पूर्ण डांबरीकरण करणार आहे. त्यांनी बरेच रस्ते केलेले आहेत, परंतु आता जे कामं बाकी आहेत, जे रस्ते बाकी आहेत, भोरस देवळी, बिलाखेड भोरस, हे जे रस्ते अपूर्ण आहे हे रस्ते पूर्ण केले पाहिजे. म्हणजे ज्या गावांना ज्या बेसिक सुविधा आहेत त्या बेसिक सुविधा मिळाल्या पाहिजे दळणवळणासाठी, आणि त्या त्यांनी पूर्ण करण्याच्या सगळे जनतेला आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदरीत चाळीसगावचं चित्र हे विकासाच्या अवतीभोवतीच फिरणार आहे.
दादांना पुन्हा एकदा संधी मिळू शकतील का की जे कामं झाली त्याच्या आधारावर किंवा जे कामं उर्वरित असतील ते पूर्ण करण्यासाठी मंगेश दादांना पुन्हा संधी मिळू शकते?
हो. हो हो, नक्कीच मिळेल त्यांना. त्यांचं तर सध्या डिक्लेरेशनही झालं आहे तिकिटाचं, पेपरमध्ये चालू आहे की त्यांना स संभाव्य उमेदवार म्हणजे ते प्रमुख दावेदार बी जे पी पक्षाचे. आणि आता जे बी जे पीतून गेलेले unmeshpatil यांचाही सध्या गावोगावी दौरा चालू आहे, त्यांचाही धंदावाद आहे. आणि मंगेश दादांच्या तर विकासाच्या कामावरच त्यांना कदाचित दुसऱ्यांदा संधी ही शंभर टक्के मिळण्याची शक्यता आहे.
तिकीट मिळण्याची शक्यता आणि जिंकून येण्याची क्षमता याच्याबद्दल काय बोलाल?
तिकीट येण्याच्या क्षमतेमध्ये तर आता बी जे पीकडून हा बालेकिल्ला आहे.
समजा तिकीट भेटेलच त्यांना नव्याण्णव टक्के शंभर टक्के.
हो, बी जे पीचा हा चाळीसगाव तालुका अगोदर म्हणजे बालेकिल्ला होता. दोन तीन विधान दोन तीन जर निवडणुका सोडल्या तर मध्यंतरी बी जे पी हा चाळीसगाव तालुक्याचा बालेकिल्लाच आहे आणि याच्यामध्ये मंगेश दादा एक प्रबळ उमेदवार आहेत बी जे पीचे उमेदवार म्हणून आणि निवडून येण्याचे सुद्धा त्यांचे चान्सेस जास्त आहेत. त्यांनी गावोगावी विकासही केलेला आहे आणि परत त्यांनी जे सामाजिक उपक्रम राबवलेले आहे ते पण त्यांनी राबवलेले आहेत. पण मग आता येणारा काळ काळच ठरवेल की आता चाळीसगावचं चित्र कसं स्पष्ट असेल, परंतु त्याच्यात अजून आचारसंहिता लागल्यानंतर जी स्पष्टता होईल त्याच्यानंतर खरं रूप समजेल की कोण कसा उमेदवार कुठल्या बाजूने उभा राहतो. पण त्या चाळीसगावला मंगेश चव्हाण यांच्या व्यतिरिक्त तर सध्या तर काही पर्याय दिसत नाही.
आमच्या शेतीला रस्ता नाही आहे इकडून.
कुठे कुठे आपलं शेत?
आमच्या शेतीतच आहे नदीजवळ, गावाजवळ शेतीला रस्ता नाही. डीपीची लाईट जाते, चोवीस तास लाईट राहत नाही शेतामध्ये. आम्ही शेतात राहायला आहे.
हम्म.
म्हणजे ही समस्या आहे आमची शेतकऱ्यांची. शेतीला माल भावाला माल मिळावा, योग्य दाम कपाशीला उत्तमाचा भाव मिळावा, सोयाबीनला मिळावा, मक्याला मिळावा. ही अडचण आहे शेतकऱ्याची, अडचण मार्गी लावावी.
या विधानसभा निवडणुकीला काय अपेक्षा राहील तुमच्या? कोणता उमेदवार तुम्हाला वाटतो की तुमच्या समस्या सोडवू शकेल, त्याच्यावर निराकरण?
अजून तर काही अपेक्षित नाही तसं. पाहू टाईम आल्यावर बघू.
हम्म?
अजून तर तसं काही ठरवलं नाही, टाईम वेळ आल्यावर बघू.
कोणी ठरवलं नाही?
आम्ही ठरवलं नाही ना अजून.
अच्छा, केव्हा म्हणजे के- केव्हा ठरवणार बुवा?
हम्म.
आता तुम्ही पाच वर्ष मंगेश दादांचे पाहिले, पाच वर्ष उन्मेष दादांचे, पाच वर्ष राजू दादांचे, तालुक्याने आडीपाडी सगळ्यांना संधी दिली,
जो आमच्या शेतीला रस्ता मिळवतो त्याला निवडून देऊ आम्ही. जो हम्म.
तर तुमच्या कोण वाटतं तुम्हाला बुवा? कोण सक्षम असं?
जो जो आम्हाला रस्ता देईन त्याला निवडून देऊ आम्ही.
जो नाही, जो कोण,
तो कोणी काय असे ना ओपिनियन.
ओपिनियन सांग ना तुला कुठं अजून निवडणूक लागली?
मग तुम्ही मत टाकल्याशिवाय तुम्हाला कसं काय लक्षात, म्हणजे तुमच्या मनात येईल ना की बुवा हा हा व्यक्ती काम करू शकतो असं तुमच्या मनात येत आहे.
आम्ही मंगेश चव्हाणला देऊ आता. हम्म, मंगेश चव्हाण करू शकतोय.
अच्छा, मंगेश दादा चव्हाण करू, तर त्यांना पुन्हा पाच वर्ष संधी द्यावी असं तुमचं मत आहे?
बस. मग संधी त्यांना देऊ आम्ही पाच वर्ष.
माणसं आहात ना,
नाही नाही, काही नाही, कायचे अनुभव आहे.
जे पुस्तकात ज्ञान भेटत नाही ते तुमच्या अनुभवानं भेटून जातं.
पोटभराचे पडेल, पोटभराचे पडेल आम्हाला, आणि काय करणार आहे आम्ही?
काय बुवा गोरगरिबांच्या काय अपेक्षा आहेत आमदारांकडून?
काही नाही, काहीच नाही अपेक्षा. जनतेने जास्त त्याचा लढावा, गरीब त्याच्या त्याच्या परीने पोट भरतो कसा तरी.
मंगेश दादा की उन्मेष दादा?
ते मी काही सांगू शकत नाही भाऊ.
अच्छा, एक अ, गावकरी म्हणून, नागरिक म्हणून काही अपेक्षा आहे?
नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
काही अपेक्षा नाही. राजकारणाचा वीट आला,
राजकारणाचा बीट आला, गावाचा बीट आला आणि माझ्या जीवनाचाही मला वीट आला.
शंभर वर्ष झाले ना बाबा.
कारण लोक असे विचित्र निघले, जो तो सगळा पैसा मागच पळू राहिला.
हा,
ज्याला त्याला सगळा फुकटच पाहिजे, कष्टाचं मेहनतचं नकोय. कोणाची मुंडी कशी मोडायची आणि कसं पैशावाला व्हायचं आणि कोणाला काय खायचं, आई जगाची रीत झाली, गावाची रीत झाली. काय करताय?
पण चांगल्या योजना पण सरकारचा, लाडक्या बहिणी, लाडका भाऊ.
काही नाही, काही नाही. मला काही नाही म्हणायचं सरकारविषयी. तर आज मी गावाविषयी माझ्याविषयी नाही म्हणायचं. मला तर सरकार आणि गाव आणि सरपंच कुठं चावळू मी, असं आहे ना?
हम्म, हम्म.
बरोबर आहे का नाही?
हो,
आहे का काही ताळमेळ कुठंच? बरोबर आहे का?
बरोबर.
हा.
जगदंबा मित्रमंडळ बिलाखेड. एकच वादा मंगेश दादा, एकच वादा मंगेश दादा, आपले दादा मंगेश दादा, आपले दादा मंगेश दादा.
मंगेश चव्हाणचं एकच नंबर काम आहे. त्यांना नाही बी तिकीट भेटलं, अपक्ष बी जरी उभे राहिले तरी ते निवडून जायचे. जेवढे त्यांनी निधी आणले तेवढी एक रुपया न खर्च करताना सहकार्य लोकांना केलंय त्यांनी. कोणाचं बायबेटीचं लग्न राहिलं, पैसे राहिले नाही राहिले, त्यांनी घरून वीस हजार पंचवीस हजार रुपये ते द्यायचे मंगेश दादा. एवढं सहकार्य मंगेश दादांचं भरपूर आहे. बाकीचं मी नाही सांगतो, पण त्यांच्याबद्दल मलाच नाही कोणाला बी तुम्ही विचारा, मंगेश दादाचं कर्तव्य काय आहे बुवा. आजपर्यंत कोणाला नाराज नाराज केलं नाही त्यांनी, कोणालाच नाराज केलं नाही.
असं आपल्या गावात
देवळी
काय काय कामं वगैरे झाली बुवा गावात आपल्या?
गावात एवढी लाइटिंग आणली, हे सिमेंटचे रोड, जुना रोड मालेगाव रोड आहे ना तो तो बनवला आहे. काय काय करायला पाहिजे त्या माणसाने. हे देवळी नाही, चाळीसगाव तालुक्यामध्ये जेवढे गाव आहे तेवढे त्यांनी सुधारणा केली. आणि आज सुद्धा आज सुद्धा चाळीसगावमध्ये त्यांचं काम भरपूर चालू आहे. म्हणजे एकदम मस्त माणूस आहे मंगेश दादा चव्हाण.
गावाकडे पण येतात का भेटायला वगैरे गावात आपल्या?
गावात तुम्ही कुठे बी जा, तेच सांगणार आहे, मंगेश दादाच चावणार आहे लोक. काम म्हणजे काम केले त्यांनी मंगेश चव्हाण. मला नाही कोणाला बी विचारा तुम्ही, एवढा पोराला विचारा, हा बाबाला विचारा.
बाबांना विचार.
हा मंगेश चव्हाण तसाच आहे, जे सांगितलं ते काम करतो.
अच्छा,
हा
फक्त असं आश्वासन वगैरे असं काही नाही?
नाही.
काय म्हणता बाबा?
त्याने तालुक्यामध्ये कच्ची कामे केली.
हा,
नुसतं देवळी गावामध्येच नाही काम केले, पूर्ण तालुक्यामध्ये काम केलं.
अच्छा, पूर्ण तालुक्यामध्ये.
आता इथे मुलांना अडचण होती नदीला, तिथे पूल बांधला.
मंगे दादाच पाहिजे आपण.
अच्छा.
मंगे दादाचा तालुक्यावर भरपूर कामे केले आहेत आणि गावात बी भरपूर कामे आहे आणि त्याची कामाची आघाडी बी चांगली आहे.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे मग त्या असा योग्य उमेदवार आप तालुक्यात जर मिळाला तर आणखी परत तालुक्याचा सुजलाम सुफलाम होऊ शकतो आणि होईल, ही पूर्ण मला गॅरंटी.
येतात दादा इकडे?
हो हो, बिलकुल बिलकुल भेटी देतात गावात, फेरफटका, मरण धरण किंवा कुठल्याही कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित देतात ते. आणि त्यांचं एक काम म्हणजे चांगलं आहे, तालुक्यावर चांगलं आहे एकदम.
अच्छा,
पूर्ण गावावाड्या वस्ती कॉलनीपर्यंत त्यांचं काम पूर्ण आहे. काही अडचण
छोट्या छोट्या गावाबद्दल काय? छोट्या छोट्या गावात काम
छोटे बी गावात चांगलं आहे ना, छोटे बी गावात चांगलं आहे.
निवडणुका लागल्या तर लोकांमधनं विचारते की बाबा उन्मेष दादा की मंगेश दादा?
नाही, उन्मेष आई मंगे दादा, मंगे दादा.
मंगेश दादा. काय तुम्हाला कोण वाटतं की कुठला माणूस बुवा आमदारकीसाठी चांगला आहे, उन्मेष दादा की मंगेश दादा?
उमेश दादा आहे, उमेश दादा.
उन्मेष दादा पाटील.
हां
अच्छा, काय त्यांची जेवढी अं, आमदारकी तेवढी काही कामं वगैरे केली त्यांनी, विकास कार्य वगैरे?
हां, उमेश दादाने जास्ती पुष्कळ काम केले आमच्या भागात.
अच्छा,
अच्छा,
तर समजा आता निवडणूक आले तर काय कोणाला चांगला प्रतिसाद कोणाला राहील बुवा गावामध्ये?
आता उमेश दादाच जास्तीच आहे.
उन्मेष दादा.
प्रश्न असा आहे, ज्यांचे मंगेशदादांनी कामं केले ते मंगेशदादांचं नाव सांगतील
हा. अच्छा.
आणि ज्यांचे नाही केले ते मंगे मंगेशदादाचं नाव सांगणार नाहीत.
हा. अच्छा.
प्रश्न असा आहे, एका गावात त्यांनी आज आमच्या गावात जे सार्वजनिक विठ्ठल मंदिराचं काम होतं त्यांना निधी मंजूर केला, त्यांनी तो दिला नाही आणि खाजगी त्यांच्या हाताखाली जी मंडळी राबत होती त्यांच्यासाठी स्वतः त्यांच्या मंडळीसाठी स्वतः कंपाऊंड वॉल वगैरे करून दिला.
हा.
पण हे आमचं भिजत घोंगडं विठ्ठल मंदिराचं त्यांनी ठेव अजून ठेवलेलं आहे. ते विठ्ठल मंदिर हे सार्वजनिक संपूर्ण गावाचं आहे आणि हे जे काम केलं त्यांनी फक्त एका कुटुंबाचं म्हणजे एका भाऊबंदकीतलं काम होतं, त्यांची त्यांनी ती भिंत वाळून दिली, त्याच्यामुळे मंगेश दादावर थोडीशी नाराजी आहे.
अच्छा.
हा, म्हणून मी दादाबद्दल मी काही सांगू शकत नाही.
आता निवडणुका होतील ना एक दोन महिन्यात, काय बोल लोकांचे काय म्हणजे कुठल्या उमेदवाराला?
हा, आता तिकिटासाठी दोन इच्छुक आहेत महाविकास आघाडीचे.
अच्छा.
हा, त्याच्यात कोणाला तिकीट मिळतं ते सांगता येत नाही.
कोण?
उन्मेष दादा की राजीव देशमुख हे असे दोन आहेत
हा. अच्छा. काका, तुम्ही तर म्हणजे भरपूर म्हणजे अनुभव घेतलेला दिसतोय.
महाविकास आघाडी.
तर आता आपल्या तिघांचे काम सामान्य आहेत आपल्या समोर, राजू दादाचं, उन्मेष दादाचं.
काय काय नाही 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 अनुभव वगैरे तसा किती नाही.
मग अनुभव म्हणजे ज्ञान व
तसं जर तसं जर म्हटलं ना, उन्मेष दादा आणि मंगेश दादा यांचे जनसंपर्क खेड्यातून जास्त आहेत.
अच्छा.
हा, दोघांचे जास्त आहेत.
हा हा.
किरकोळ कार्यकर्ता जरी असला किंवा एखादा मतदार जरी असला त्याच्याशी हस्तांदोलन करणं, बोलणं, थांबणं, पाठीवर हात ठेवणं हे दोघांचं काम चांगलं आहे.
हो,
हा
ठीक आहे दादा.
हा, तसं देशमुख घराण्याचं काय आहे तेवढं नव्हतं जमत, पण आता ते थोडे झुकले, ते आता आता शिकले, ते बी शिकले, त्यांचं ते मिळायला लागले आता खेड्यातून.
आपण काय कोणाच्याच बाबतीत काही वाटत नाही आम्हाला, काहीच कारण नाही आमचं, काही नाराजीच नाही आमची.
काय कारण काय त्याचं? हे म्हणजे नाराजी काय म्हणजे बुवा
आलं त्याला पाहून घ्यायचं आणि जाऊ द्यायचं, कोणालाही द्यायचं, जो समोर दिसला, तुम्ही दिसले तुम्हाला मारून द्यायचं.
मतदान कोणाला द्यायचं? नाही तर मला मारून द्याल, पण ते तीन लोक म्हणजे आले आता तीन लोक आले ना, चार लोक आले.
हा, तीन लोक तीन लोकच आहे ना या पृथ्वीवर, तीन लोकच आहे ना या पृथ्वीवर, किती आहेत?
हम्म. नाही तर बुवा तुमची जर समजा नाराजी कळाली आम्हाला की बुवा हे तर आपण कसं
तीनच लोक आहेत. नाही, नाराजी नाही आमचे, ते त्रि लोकांचा अनुभव आहे आम्हाला, त्यांनाच आहे फक्त, बाकीचं काय.
हा.
पृथ्वी तलावर कोण?
ब्रह्मा विष्णू महेश यांच्याचसाठी आम्ही. तुम्ही तसे तीनच आहे.
हा, पृथ्वी तलावर मतदानामध्ये कोण, मंगेश दादा, उन्मेष दादा की राजीव दादा?
तुम्ही ब्रह्मा विष्णू महेशच आले ना. कोणतेच नाही. आम्ही आम्ही तुम्हाला सांगितलं तुम्ही तीन आहेत तेवढे.
अच्छा, काय म्हणता भैया?
कोणाला सहकार्य कोण करू शकतो? ज्यांनी जाण तेच बात बरोबर आहे, ते समजा तेच बोलणार आहे ना.
अच्छा, हे बाकडं कोणाच्या प्रयत्नातून झालंय?
हे बाकडे यांचे.
मग मग दादा मग दादांचे.
हे
हो, खाटीक दादा.
उमेश नंतर मंगेश आला. पहिल्याने उमेश दादाने केलं हे
अच्छा, काय रस्ते का?
रस्ते आणि पहिल्याने ते जे लाईटची ती जी मंजुरी झाली होती त्यानंतर आता महिन्या दोन महिन्यात आता इलेक्शन लागणार आहे, बरोबर.
हा. हो. हा.
तेव्हा उमेश दादाने जी मंजुरी केली ते नंतर मंगेश दादाने केली,
हा. अच्छा.
बरोबर.
हा.
आणि जे काम जे उमेश दादाने केले ते मंगेश दादाने केलेले नाही.
हम्म हम्म. असं.
मनमोकळ बोलतोय.
हा ना, तुमच्या मतांचा आधार.
साधारण आमच्या मतानं तरी माझं मत आहे उमेश दादाच पाहिजे.
हम्म. हम्म. अच्छा.
यांनी के केलं भरपूर, स्वतःची ते इस्टेट कमावली. मंगेश दादाने ते दिले, थोडेफार दिले,
हम्म.
बरोबर. पण त्याच्या आता जे काम आले ते फक्त उमेश दादामुळेच आले.
हम्म हम्म.
उमेश दादाचे काम होते ते मंगेश दादाचं नाव आलं,
हो.
बरोबर.
सर्व काम हा सर्व रस्त्याचे काम, सर्व घरकुल, लाईट, सर्व विकास कामे करताय म्हणजे दादा. सर्व तालुक्यात सर्व प्रचंड काम आहे त्यांचं.
मंगेशदादांचं काम वगैरे चांगलं आहे. आमच्या गावाला पाणी पुरवठा योजना होती, व्यायाम शाळा वगैरे होती, परत सभा मंडपची गरज होती, तर दादांनी खूप आमच्या गावासाठी कामं केले आणि जो शब्द सांगला तो शब्द वगैरे कधी टाळला नाही. आणि उत्तर महाराष्ट्रात सर्वात आमदार साहेब जे आहेत, निधी आणणारे सर्व आमच्या चाळीसगाव तालुक्याचे आमदार आहेत, खूप चांगले आमदार साहेब आहेत, त्यांचा मी आभारी आहे.
पहिली गोष्ट म्हणजे मंगेश मागचे जे दहा वर्षात चाळीसगाव तालुक्यामध्ये जे कामं नाही झाले ना, ते ह्या पाच वर्षात मंगेश चव्हाणनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. अ, गावोगावी त्यांनी लॅम्प वगैरे, असे बल्ब वगैरे, सौर ऊर्जा प्रकल्प वगैरे झाले, असे बऱ्याच गोष्टी, रस्ते वगैरे चाळीसगाव जे पाण्याने साचलेले, त्यांच्या नदीजोड प्रकल्प झालं, ते चाळीसगावमध्ये जी नदी होती तितूर नदी, तिचे तिचं काम चांगलं केलं त्यांनी, स्वच्छता अभियान केलं. अ, परत तुमचं रस्ते, चाळीसगावमध्ये रस्ते नव्हते, एवढे भारी रस्ते करून टाकले की आता चाळीसगाव म्हणजे एवढं चमचम करतंय चाळीसगाव की मंगेश चव्हाणला आता मी तर सांगतो ना माझ्या मते, मी बघा मंगेश चव्हाण पण आणि उन्मेष पाटील पण हे दोघं आमचे चांगले नातेवाईक आहेत, असं काही नाही, पण आम्ही विकास बघून सांगतोय की मंगेश चव्हाणच पुढच्या वेळेस पण पाच वर्ष परत मंगेश चव्हाणच असावा, कारण त्यांनी काम खूप चांगलं केलं आहे चाळीसगावमध्ये.
काही पर्याय नाही इथं.
शरद पवार राष्ट्रवादी पाहिजे, याशिवाय पर्याय नाही. हे काय आहे बाकीचे हा हा म्हणतात चालता,
मन मग बोला तुम्ही जे बोला ते बोला काय आणले तर काय कोण काय
काय बोला जे असेल ते बोलू. चाळीसगाव तालुक्यामध्ये यांचीच गरज आहे, हे दुसऱ्याची गरज नाही.
कोण वाटतं आपल्याला असा योग्य उमेदवार कोण राहील आमदारकीला पक्षातर्फे?
राजू देशमुखच राहील.
राजू दादांची.
हो.
राजू दादांची जेवढी कारकीर्द होती तेवढी दादांनी कामं विकास कार्य वगैरे केलीत का बुवा असं?
मग काम कोण म्हणतं केलं नाही, केलेलं आहे कामं.
हम्म.
चाळीसगावमध्ये पाणी नाही आणलं का त्यांनी M I D C?
M I D C.
हम्म.
काय पाहिजे?
दादा, काय एकूणच काय वाटतं आपल्याला की बुवा फक्त दोन मतदारां दोन उमेदवारांमध्ये तुल्यबळ लढत आहे किंवा तिसऱ्याची पण शक्यता होऊ शकते, जसं काकांनी सांगितलं बुवा राजीव दादांबद्दल?
नाही, महाविकास आघाडी म्हणून एकच संघ निवडणुका होतील यात ती मात्र शंका नाही.
हम्म.
महाविकास आघाडीचा उमेदवारच निवडून येईल, कारण की शेतकऱ्यांचे ज्वलंत प्रश्न आहेत, तरुणांचे प्रश्न आहेत, महागाई आहे, बेरोजगारी आहे, खूप सारे प्रश्न आहे महाराष्ट्रासमोर.
हम्म.
त्यामुळे महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही.
राज्याबद्दल बोलतोय आपण आणि आपला तालुक्यासाठी
राज्याबद्दल स्थानिकमध्ये पण महाविकास आघाडीचाच उमेदवार राहील.
हम्म. सर्वसामान्य चर्चा चालू आहे की मंगेश दादा की उन्मेष दादा, पण आता काकांच्या बोलण्यात लक्षात आलं की राजीव दादा किंवा महाआघाडीचा कुठला अजून एक उमेदवार होऊ शकतो का प्रबळ असं?
मागच्या वेळेस राजूदादा थोड्या मताने पराभूत झालेले आहे, त्याच्यामुळे जागा प्रामुख्याने प्रतिवर्षी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचीच होती, त्यामुळे यावेळेस पण राजूदादाच उमेदवार राहतील.
काका पुतण्यांमध्ये राजकीय विभाजन झालेलं आहे, त्याचं काही याचं नुकसान होईल?
नाही, चाळीसगावमध्ये तरी काही एवढा मोठा फटका बसलेला नाही. शरदचंद्र पवार गटाकडे आज तुल्यबळ लोक आहेत, मतदार मोठ्या प्रमाणावर आहेत. राजूदादांनी कामं केलेली आहेत, कुठल्याही पद्धतीने गावागावामध्ये भांडण लावली नाही, विकास कामांवरच भर होता. खूप सारी कामं राजूदादांच्या कार्यकाळात झालेली आहेत आणि दादांचं वैयक्तिक वजन चांगलं आहे. दादांनी खूप सारे कामं केलेली आहेत. एम I D C सारखा प्रश्न दादांनी सोडवला. चाळीसगावचा सिंचनाचा प्रश्न होता, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न होते, वरखेडे बॅरेज होतं, वरखेडे बॅरेजला पैसे आणले राजूदादांनी सरकार असताना दोन हजार नऊ ते चौदा काळात. राजूदादा हे शंभर टक्के आमदार होते.
राजूदादांचा पण आमदार म्हणून कार्यकाळ बघितला, त्यांचाही कार्यकाळ बघितलाय, मंगेश चव्हाण यांचाही आता तुम्ही आमदार म्हणून कार्यकाळ बघताय, तर या तिघांपैकी नेमकं तुम्हाला अं, कोणाच्या कार्यकाळामध्ये जास्त कामं झाली असं वाटतं?
बरोबर. हो. राजूदादा आणि उन्मेष पाटील.
बाबा, शेवटचा प्रश्न आहे की तुम्हाला कोण बाजी मारेल मग, राजूदादा, उन्मेष पाटील की मंगेश चव्हाण?
आता माझा तरी एक अंदाज आहे, शिव ठाकरे गट अधिक राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार अधिक शिवसेना,
हम्म. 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 बाबा, समजा आता अं, उन्मेष पाटलां
यांच्यामुळे बा आम्हाला तरी एक वाटतं बा ते बाजू मारतील असा माझा अंदाज आहे. पण आता पुढचं आपण काही सांगू शकत नाही, लोकमत आहे शेवटी.
बाबा समजा बाबा समजा आता राजूदादांच्या ऐवजी उन्मेष पाटलांना तिकीट मिळालं तर मग काय स्थिती राहील?
हो, एकदम योग्य स्थिती आहे ती उन्मेष पाटलाचं.
आणि जर समजा राजूदादा
हो, असं.
thank you.
हो, thank you.
विकास का बर.
गावात समस्या म्हणजे
बी जे पी कामं आहे, त्यांनी कामं पण दिलेले आहे गावात, त्याच्यामुळं बी जे पी.
हम्म. हम्म. आ, बाबा, तुमच्या गावात नेमकी अ, अशी काही ठोस कामं, विकास कामं झाली आहेत किंवा काय अ, अशी कोणती कामं आहेत की जी अजून अ, बाकी आहेत, ती व्हायला पाहिजे?
बाकी गावामध्ये गटारी, कॉन्क्रिटीकरणचे रस्ते गावातले, अं, पाण्याचा आता जवळजवळ पाण्याचा विषय मिटतोय.
हम्म. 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 बाबा, तुम्हाला नेमकं काय वाटत?
गाव इथं एक समस्या अशी आहे गावामध्ये, संख्या जास्त आहे, ते सहा हजारच्या पुढे आहे.
किती लोकसंख्या असेल आपली? हम्म. विधानसभेला नेमकं कोण बाजी मारू शकतो तुमच्या मते, महाविकास आघाडी का पैकी कोण?
अरे राजूदादा असला तर खूपच चांगला, पण राजूदादाची तब्येतमुळं शक्यता कमी आहे.
हम्म. हम्म.
उन्मेषदादा राहतील यावेळेस.
मग उन्मेष पाटील आणि मंगेश चव्हाण अशी जर फाईट रंगली तर मग एक एक
दोघांमध्ये फाईट राहिली. पन्नास पन्नास साठ पाच साठ चाळीस साठ चाळीस राहील. बी जे पी साठ टक्के, चाळीस टक्के उन्मेष पाटील असं राहील.
हम्म. उन्मेष पाटील. बर बर.
तो उन्होंने अच्छे कार्यक्रम करेले, उनके बारे में बच्चे भी जानते हैं
हम्म.
मंगेश चव्हाण के बारे में, तो उनको कोई भूल नहीं सकता.
काय त्यांचं काय आवडतं तुम्हाला नेमकं?
नेमकं काय आवडतं, त्यांचं जे सहकार्य आहे ते विशेष आहे.
हम्म. हम्म.
वकले येतात चाळीसगावमध्ये.
हम्म. हम्म.